सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्यात, त्यात तथ्य नसल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी दिली आहे. आलेला डाटा हा मोघम असून त्याची पडताळणी करण्याचं काम सुरू आहे. पडताळणी झाल्यानंतर अपात्र लाडक्या बहिणींबाबतची खरी माहिती समोर येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तसंच चौदा हजार पुरुषांनी योजनेचा लाभ घेतला याची पडताळणी सुरू असल्याचंही आदिती तटकरे म्हणाल्या.
पुरुषांनी लाभ घेतलेला आहे किंवा काय, या संदर्भातली सुद्धा जिथपर्यंत आमच्याकडे ग्राउंड रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत हे आकडे जे आहेत हे विभाग I T विभागाने आम्हाला दिलेले आहेत. त्या संदर्भातली सविस्तर स्क्रुटिनी झाल्यानंतर निदर्शनास येईल की प्रत्यक्षात हे जे पुरुष आहेत यांनी त्या घरातल्या स्त्रीचं अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या आधार कार्डशी लिंक कदाचित या पुरुषाचं अकाउंट असेल म्हणून त्यांनी ते अकाउंट नमूद केलेलं होतं. क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ह्या सव्वीस लाखामधले जे अप्राप्त अपात्र असतील आणि पात्र असतील याचं व्हेरिफिकेशन होऊन त्या संदर्भातला निर्णय घेतला जाणार. असं नाही की सव्वीस लाखाचा डेटा त्यांनी दिलाय म्हणजे सव्वीसच्या सव्वीस लाख अपात्र आहेत, यातलं पण प्रॉपरली स्क्रुटिनाइज केलं जाणार.